जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू Gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
तर चैत्याजवळ बसलो होतो, बसताना मला भंतेजी बोलले, चेती भंतेजी हे अनेक कुत्रे पाहिले का म्हणते. हो जी म्हणलो, पाहिलेच म्हणलो. माहित आहे का म्हणे याचं कर्म काय काय असेल? हम्म असेलच म्हणलो काय ना काय. नाही नाही हे बेटे हेच असतील म्हणे, इथं चोऱ्या करत असतील म्हणे, म्हणून येतच जन्माले आले असतील म्हणे. हो का जी म्हणून? हो म्हणे. मग म्हणलं भंतेजी कसं जी याचं रेफरन्स? मग भंतेजींनी कर्म आणि कर्माचा विपाक अतिशय उत्तम पद्धतीने भगवान बुद्ध समजावून सांगतात. म्हणून कोणतीही वस्तू संघाची जरी काना असेल ते विचारल्याशिवाय घेता येत नाही. हा नियम आहे पहिला पहिला नियम आहे. म्हणून पारंपरिक देशामध्ये काय आहे की बिलकुल खूप स्ट्रिक्टली हे केलं जाते. काही क्षणामध्ये भंतेजी येणार आहेत, आपल्याला ती तयारी पण करायची आहे. पण इथं कोणी पुढे पुढे करायला यायचं नाही, जसे बसले असतात. तर म्हणून आता काय थोडंसं मला दाखवासाठी, भंतेजी दाखवासाठी नको, ती जिथं आहे तिथे श्रद्धा आपली एवढी बलवत्त असली पाहिजे. मी आता इकडे ऑफिसकडे होतो, एक लहानसा मुलगा आला, मला कमळाचं फुल दान दिलं. आता कमळाचं फुल दान घेऊन दिलं, घेतलं बाबा मी. भंतेजी मला लई चांगला आशीर्वाद द्या म्हणे. लई चांगला म्हणजे किती म्हणू, लई चांगला म्हणजे किती? तर मी म्हणलो हे कमळाचं काम झेंडू उंडूचं काम ना, फुल आणलं रे बाप्पा म्हणून. नाही म्हणे, माझी आई म्हणत होती म्हणे कमळाचंच फुल दान द्यायला पाहिजे भंतेजीला. बोलो झेंडू उंडू नाही का? नाही जी म्हणे, झेंडू उंडू नाही म्हणे, कमळाचंच फुल. म्हणलं बरं जमलं बापा. कमीत कमी एखादी आई आपल्या मुलाला जर सांगत असेल की कमळ, कमळाचं पुष्प का दान द्यायचं, कमळाचं पुष्प का दान द्यायचं, याचं कारण असं एका जरी उपासक उपासिकेने एक जरी कमळाचं पुष्प शुद्ध चित्तातून बुद्धाला जरी दान देत असतील, भंतेजीला बाजूला ठेवायचं, बुद्धाला जरी दान देत असतील तरी तीस कल्पापर्यंत अपाय योनीमधून त्याचे जन्म टळू शकतात. अपाय योनीतून तो हे होऊ शकतो, बाद होऊ शकतो. एका अट्टकथेमध्ये याचं तीस कल्पापर्यंत एवढे अतिशय महत्वाचे आहे. पण चित्ताची चेतना अतिशय उत्तम असली पाहिजे. मग तुम्ही झेंडूचा द्या, मग शेवंतीचा द्या, का मग लिलीचा द्या, का मग गुलाबाचा द्या, मग गावरानी गुलाब द्या, कोणताही द्या, पण कमळाचं जे वैशिष्ट्य आहे वेगळं आहे. पण हे जरी दान देत असाल, पण सर्वात महत्वाचं हे आहे की तुमची चित्ताची चेतना कशी आहे. सर्व गेम त्याच्यावरच फिरते. नाही तुम्ही दाखवासाठी मस्त मोठे मोठे घेऊन येता फुलं, हम्म बरं झालं देऊन दिलं तो भंतीची लई वजा होत होतं माहुरावर, असेच म्हणतात काय काय उपासिका. मी म्हणतो तो मी सुरले सुर लावून टाकतो, हो बरं झालं जी देऊन टाकलं तर मी काय म्हणतो. पण चेतना बघत असतो. जे व्यक्ती दान देत असतील तर ते दान डोक्यावर पेलवण्याची सक्षमता त्या उपासकांमध्ये असली पाहिजे, तर ते खरं दान समजलं जाते. कधी जर वाचत असाल तर महाप्रजापती गौतमीचं कधी कधी बुद्धाला चिवरदान देत असताना जेव्हा ती हजारो किलोमीटर चालत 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 कितीतरी योजन चालत चालत ती आली आणि येऊनही तथागत सम्यक संबुद्ध तिचं चिवर पहिल्यांदा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा स्वीकारत नाही, तर तिची किती मोठी पारमी असेल. अनेक अनेक जीवनातली पारमी. ज्या ज्या व्यक्तीत मी कधी कधी अभ्यास तर थोडासा चालतो, मग डोक्यावर थोडंसं असं भार वाटलं तर मी थोडंसं चालत जातो, तर मला कधी कधी असं वाटते या उपासिकेच्या चित्तात उत्पन्न होत आहे चिवर दान देण्यासाठी, नाही या या जीवनात नाही, या अनेक जीवनापासून ह्या उपासिका दायक दायिका दान देत असतील म्हणून यांच्या चित्तात उत्पन्न होते, नाही तर कोणाच्या चित्तात उत्पन्न होत नाही. एक वेळेस असंच होतं, एका अरत भंतेजींकडे आम्ही बसून होतो, माझ्याकडे लई सारे चिवर होते, लई सारे चिवर होते. माझ्या बाजूला दोन चार उपासिका होत्या. एक उपासिका बोलल्या, आता मी म्हणलं एवढे चिवर आहेत ना बापा, मी ना सोबतच आणलेच होते, मी म्हणलं एवढे देऊन टाकतो, दानच करून टाकतो, एकही ठेवत नाही, एकही ठेवत नाही म्हणलं.
जेवढे चीवर देईल तर तेवढं पुण्यकर्म जास्त संग्रहित होईल म्हणलं, देऊन टाकतो म्हणलं बापा अरहत भंतेजींना. बाजूची एक मागून एक उपासिका म्हणते, एकच देऊन टाक भंतेजी काजी म्हणे, बाकी एक आपल्या महाराष्ट्रात घेऊन जाऊ म्हणे आपण नागपुरामध्ये. मी म्हणलो हो नाही, इकडे स्वस्त भेटत ना म्हणे, म्हणून नागपुरात घेऊन जाऊ. मी म्हणलो बापा, एका मोठ्या प्रकाशाच्या ज्योतात, एखाद्या मोठ्या प्रकाशाजवळ आपण आलो, पण तरी आपली चेतना जर बदलत नसेल तर किती मोठं अपयश आहे. तर कधी कधी तसंही होते, कधी कधी तसंही होते. बुद्धाच्या कालखंडात येणारे सर्व दायक दायिका, उपासक उपासिका समान चित्ताच्या चेतनेचे असतील असं नाही, असं नाही. कारण प्रत्येकांना ज्या ज्या पद्धतीचा रोग होता भगवान बुद्ध त्या त्या पद्धतीचं तशा तशा पद्धतीचं भगवान बुद्धांना सद्धम्म ते सांगायचे, असं नाही आहे. जसं मी सांगितलं होतं मागे पण, मी थोडस एक अतिशय महत्वाचं सांगितलं होतं. जसं आता आता या कमळाच्या फुलावरून आठवलं म्हणजे सांगतो, नाही तर सांगणार नव्हतो, कारण पंधरा मिनिटांनी बरोबर दहा वाजता भंतेजींच इथे आगमन होणार आहे आणि दायक दायिका तिथेच जागेवरच बसून राहतील, कोणी उठणार नाही. कारण संघाची वंदना तशी केली जात नसते, संघाच्या गुणांना आठवण करू करूच ती वंदना केली जात असते. एकदम खूप गोंधळ करूनही संघाची वंदना केली जात नाही. तर म्हणून दायक दायिकींनी या कमळाच्या फुलावरून एक आठवलं, राजा मिलिंद आणि भंते नागसेन. कधी तुम्ही मिलिंद प्रश्न वाचला असेल तर त्याच्यामध्ये हा एक उल्लेख आहे, मला ते आठवलं म्हणून सांगतो. एकदा काय झालं, राजा मिलिंद आणि भंते नागसेन, राजा मिलिंद भंते नागसेन यांना प्रश्न विचारतात, भगवान भंते भगवान तुम्ही मला सांगा म्हणते, प्रत्येक मुलगा आणि प्रत्येक मुलगी आपल्या आई वडिलाच्या चेहऱ्यावर उतरत असते, उतरते की नाही? आता या उपसरी हलवा हो हा समोर तिकडं ठीक आहे, आता हो आहे का झालं. प्रत्येक प्रत्येक उपासक उपासिकेचा मुलगा मुलगी प्रत्येक आपल्या नातलगांच्या चेहऱ्यावर दिसत असते, बरोबर ना? आता मला सांगा, भंते नागसेनला प्रश्न विचारत असताना राजा मिलिंद म्हणतो, भंते आता तुम्ही मला सांगा म्हणते, की तथागत सम्यक संबुद्ध, जे तथागत सम्यक संबुद्ध जे आहेत हे कोणासारखे दिसत होते? आपल्या आईसारखे दिसत होते की वडिलासारखे दिसत होते की महाप्रजापती गौतमीसारखे दिसत होते की जैसे वड आजोबासारखे दिसत होते? कोणासारखे दिसत होते जी? नाही दिसत होते? कोणासारखे तरी तर दिसत असते. कोणासारखे दिसत होते? इकडल्या उपासिका फुलं घेणाऱ्या फुलं घेऊन कोणासारखे दिसत होते? हा, आईसारखे. कोण म्हणते कोणासारखे नव्हते? कोण म्हणते? या उपासिका नापास झाल्या का? रोज रोज बुद्धाला वंदन करतो. कधी तुमच्या मनात असं उत्पन्न होत नाही का की भगवान बुद्ध कोणासारखे दिसत होते? आपण विचार केला पाहिजे. का तुम्ही असा विचार करत नाही सांगू? कारण तुमच्या चित्तात बुद्धाप्रती अटूट श्रद्धा उत्पन्न होत नाही आहे, थोडीशी कमी जास्त होत आहे. आता इथं फुलं दिसतात म्हणून आपण तात्पुरतं घेतो भंतेजी दाखवासाठी, पण श्रद्धा जी आहे धम्माप्रती ही थोडीशी कमी जास्त कमी जास्त दिसत आहे, डामाडोल, म्हणून तुमच्या चित्तात उत्पन्न होत नाही. पण असं व्हायला पाहिजे. हा, कोणासारखे दिसत होते जी अमरावतीच्या उपासिका? आईसारखे दिसत होते. हे उत्तर सांगितलं त्यांनी. हा, इकडं इकडलं झालं, मधलं भाग आईसारखे, इकडे पुन्हा आईसारखे, कोणी बापासारखे तर म्हणा, सर्व आईसारखे. कोणी वडिलासारखे आहेत का? नाही, कोणीच नाही. अरे बापरे, उपासिका लय. कधी कधी मला असं वाटतं तुमच्याचकडे शिकायला यावं मले. हो, एवढ्या हुशार उपासक उपासिका. आता ह्या उत्तर देत असताना भंते नागसेन कोणतं उत्तर देतात बघा, कोणतं उत्तर देतात भंते? राजा म्हणतो कोणातरी सारखे दिसत असतील, कोणासारखे तरी दिसत असतील. तर याचं उत्तर देत असताना भंते नागसेन म्हणतात, हे राजा, तू एखादा तलाव बघितला आहेस का म्हणते? तर हो म्हणते, मी तलाव बघितला. तुम्ही पाहिलं का? हो म्हणत जा. तलाव पाहिला आहे? हो. मग त्या तलावामध्ये तुम्ही काय काय पाहिलं आहे?
पाणी पाहिलं असेल, पाणी तर पाहिलंच असेल का नाही? हो की नाही? होई नाही म्हणत ना. हा, पाणी पाहिलं. आता ते नाही म्हणायचं डौर पाणी हो का चांगलं पाणी, नाही तर उपासिका त्याच्यात कीर काढतील. हा, चांगलं पाणी असं नाही, डौर असेल, जे काही असेल. पाणी पाहिलं ना तलावामध्ये? हो, पाणी पाहिलं. त्या पाण्यामध्ये काय बघितलं? छोटे छोटे मासे बघितले, छोटे छोटे फुलं बघितले, छोटे छोटे फळं बघितले, छोटी छोटी जीवसृष्टी बघितली. बघितली ना? कधी कधी तुम्ही तलावाच्या काठावर जर गेला असाल तर छोटे मोठे छोटे मोठे छोटे मोठे जीवजंतू दिसत असतील. आणि मग तलावाच्या कधी बोटनी कधी समजा तुम्ही गेला तर छोटे छोटे फुलं फळं दिसत असतील. तर भंते नागसेन म्हणतात, अरे राजा, हे सर्व तू बघितलं आहेस, हे खरं आहे, पण पण कमीत कमी तू कधी त्या तलावामध्ये कमळाचं फुल बघितलं आहेस का? म्हणते हो, म्हणते कमळाचं फुल बघितलं आहे. आता कमळाची बी जर खाली टाकली तर कमळाचा आहार काय असतो? काय असतो? चिखल आणि पाणी आणि सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाशाशिवाय कोणतंही झाड पुढे वाढत नाही. सूर्यप्रकाश हा महत्वाचा असतो. तर तू मला सांग म्हणतात राजा, आता ते कमळाची बी जर त्या पाण्यात टाकली, त्याचा आहार म्हणजे चिखल आहे. तो एकदम तो एकदम चिखलात राहतो, वावरतो आणि जेव्हा वर येतो, एखादी एखादी एखाद्या फुलाची पाकळी जेव्हा हळूशी बाहेर निघते आणि बाहेर निघाल्यानंतर जेव्हा फुल हा एकदम टवटवीत सुंदर देखणा दिसायला लागतो. तुम्ही पाहिला आहे का कधी कमळाचं पुष्प? पाहिलाय? पाहिलं असेल. तर मला मला सांग म्हणतात, जेव्हा हे टवटवीत आणि सुंदर जेव्हा कमळाचं फुल दिसते तेव्हा या चिखलाचा थोडासा तरी गंध, या चिखलाचा थोडासा तरी अंश या कमळाच्या फुलाला कधी लागतो का? कधी दिसतो का? तसंच बुद्धाचं आहे म्हणतात, तसंच बुद्धाचं आहे. मग याचं उत्तर कसं? याचं उत्तर असं, भगवान बुद्ध कोणासारखे दिसत होते? त्या आईसारखे दिसत नव्हते आणि वडिलांसारखे कोणासारखे दिसत नव्हते. हे जे बुद्ध होते हे बुद्ध सर्वात वेगळे असतात. बत्तीस लक्षणायुक्त असतात, ऐंशी अनुव्यंजन असतात. काही काही सत्व जरी असतील त्यांना दोन तीन चार पाच सहा सहा पर्यंत ठीक आहे, सातच्या पुढे जात नाही काही काही.
पण सम्यक संबुद्ध जे असतात बत्तीस लक्षणं ऐंशी ऐंशी अनुव्यंजनायुक्त असतात, म्हणून ते त्यांची काया जी असते ही वेगळीच असते, साधारण नसते, आपल्या मनुष्य लोकांसारखी नाही. ह्या बुद्धमूर्त दिसतात जरी तरी बुद्धाचा जो जो असा मधला जर तुम्ही जर विचार जर केला, मी अनेकदा सांगितलं तर हलकासा मासाचा गोळा आहे. आपल्या भारतात खूप जास्त उंच टोकभर दाखवतात, तेवढं काही नव्हतं बुद्धांचं. हम्म त्यांच्या केसांची लक्षणं, आता लोकाला असं वाटतं की भगवान बुद्धाची केस, आम्हाला लहानपणी असंच वाटते जुडाच बांधलाय भगवान बुद्धानं. हो, कधी कधी असंही नव्हतं समजत, ते ब्लॅक अँड व्हाईट फोटो होत्या, समजतच नव्हतं भगवान बुद्ध मेल आहेत की फिमेल आहेत, पुरुष आहेत की स्त्री. आम्हाला असं वाटायचं अर्ध स्त्रीच असतील बापा, कारण बाबासाहेब एका बाजूनं, कारण आधीपासून त्या परंपरा होत्या ना, देवी आणि देवता, देवी आणि देवता, देव असाचा बाजूला तर बाजूला देवी राहायचीच. आता असं वाटतं बाबासाहेब आहे तर बापा भगवान बुद्धही असतील, असा आमचा तो गैरसमज होता. कारण तेव्हा शिक्षण प्रशिक्षण आणि सांगणारे कोणी नसल्यामुळे तसं कधी कधी घडायचं पण समजायचं. पण जेव्हा थोडंसं ज्ञान आलं, धम्माचं आकलन केलं तेव्हा कळलं. पण त्यांच्या एक केसांची लक्षणं म्हणजे मला एकदा खूप खूप प्रश्न पडला होता त्यांच्या केसांचा सुद्धा, तर तेव्हा थोडा सखोल अभ्यास केला. त्यांचे जे केस होते ना केस, त्यांची जी केस आहेत ना, आपण कसं आपलं डोक्यातून मधातून भांग काढतो, आपण काढतो का नाही? आपण मधातून भांग काढतो आणि मग प्लॉट एक प्लॉट एका बाजूनं, एक प्लॉट दुसऱ्या बाजूनं, आपलं काम तसं राहते. हा, काही काही वेगवेगळे धुरे असतात आपल्या डोक्यातले, पण बुद्धाचं तसं नव्हतं. आपले वरून असे खाली होतात, पण बुद्धाचं तसं नाही. बुद्धांचं कसं असते, हे खालून खालून उगवत असतात केस, खालून येतात आणि गुरुत्वाकर्षण ग्रॅव्हिटी फोर्सनी ते गुंडाळतात. एखाद्या वेळेस याचं विश्लेषण करेल, आता काही वेळ नाही, फक्त एक सांगत आहे तुम्हाला. तर बुद्धाचं तसं होतंय. एक उपासक महाकडे तसाच आला, त्याला सांगितलं होतं एक वेळेस लक्षण बुद्धाचे, तो काही काम करत नव्हता घरी, सकाळपासून सायंकाळपर्यंत नाही का आपले केस घेऊन नुसते गुंडाळत बसे, नुसते गुंडाळत बसे. आणि महिनाभरानं आला आणि म्हणते, भंतेजी पा म्हणते माये बुद्धासारखे लक्षण आहे. त्याची आई आली आणि त्याची आई आली आणि म्हणते, अजी का भंतेजी काय सांगितलं पोट्ट्याले, म्हणते हा नुसतं दिवसभर नुसते केस गुंडाळत बसते म्हणते. मी म्हणलो मी काहीच नाही, मी वाव बुद्धाचे लक्षण सांगितलं होतं. तो एकदम तो तो त्याच मार्गाला लागला म्हणतात.
असं आपण कितीही गुंडाळलं तरीही होत नसते, कारण हे निसर्ग अशा व्यक्तीला, अशा बुद्धाला हा निसर्ग बरोबर प्रसवत असतो. म्हणून बुद्धाच्या सिद्धार्थ बोधिसत्वाच्या जन्माच्या वेळेला बत्तीस लक्षणं जरी महत्वाचे जरी ठरत असतील तरी त्याच्या आईचे पंधरा लक्षणं ही आपल्याला सोबत घ्यावं लागतात, तेव्हा कुठे आपलं समीकरण बरोबर बसते. नाही तर तुम्ही म्हणाल भंतेजी पोराचे बत्तीस लक्षणं ऐंशी अनुव्यंजन घ्यायचे आणि आईचे, या आईचे पंधरा लक्षणं या बाळाला उत्तम कसं गर्भ तयार होईल, उत्तम बाळ कसं तयार होईल याची हे महत्वाची लक्षणं असतात, महत्वाचे हे असतात. आणि ते प्रत्येक जेव्हा जेव्हा सम्यक संबुद्ध, जेव्हा जेव्हा बोधिसत्व जन्माला येत असतात तेव्हा तेव्हा प्रत्येक प्रत्येक वेळेला मग ते कोणताही कल्प असो, या गोष्टी पंधरा गोष्टी घडतच असतात. भगवान बुद्धाचा शासनकाल, भगवान बुद्धाचा धम्म हा नित्य आहे. भगवान बुद्धाचा धम्म हा नित्य आहे. जे कोणी जे जे बुद्ध येतील ते तुम्हाला बुद्ध धम्म संघ एकच सांगतील, पण शासनकाल जो आहे हा नित्य आहे, हा नित्य आहे, हा संपणारा आहे. तर म्हणून दायक दायिकांनो, आता मी काही विश्लेषण करत नाही, भंतेजीचा वेळ झाला. अं, तुम्हाला एक सर्वांना एक सूचना सांगायची आहे. विशाखाला सुद्धा आठवण करत असताना मला खूप विचार येते की विशाखासारखी मिगार माता उत्पन्न होणं सुद्धा दुर्लभ आहे. खूप खूप कल्पाकल्पानंतर अशा दायक दायिका जन्माला येत असतात की जो संघाचा खूप मोठा विचार करत असतात. तर म्हणून आपल्या दायक दायिका उपासक उपासिकांनो,
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा. सत्य कथा.